खरंच खूप म्हणतात ना माणसाला पटेल आणि कोकणातली माणसं परत एकदा कोकणाकडे फिरतील आणि पर्यावरणपूरक व्यवसाय करतील. हाच तर निसर्ग आहे जे आमची साधन संपत्ती आहे. बघा रस्त्याने जाता जाता ना पावसाने परत एकदा जोरदार हजेरी लावली आहे. भारी वाटतं, म्हणजे एवढी मोठी छत्री आणि पावसात चालण्याची मजा काय वेगळीच. तसा हा रस्ता कसा आहे गाड्यांच्या रहदारीने असतो बऱ्यापैकी, पण सध्या कसं आहे आता कोणी नाही आहे, मजा येते पावसात चालताना. चला मंडळी, पावसाने आता थोडी विश्रांती घेतली आहे. चालता चालता म्हणतात ना एक सर आली होती जोरात, पण आता सरीवरतीच पाऊस आहे. एक सर येते जोरात आणि मग थांबतो पाऊस. सो आत्ता पण आहे ना आपले एक मित्र आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत फार जुने, नागेश परुळेकर, जे चिपळूणला राहतात. सो त्यांचा कॉल येऊन गेला. ते खूप म्हणतात ना आपल्या Konkan संस्कृतीचे हार्डकोर सपोर्टर आहेत, फार पूर्वीपासून त्यांचा सपोर्ट आहे. म्हणजे चॅनल अगदी सुरुवातीपासून ते आज तक आहे. दिवसाने आज फोन आला त्यांचा, विचारपूस करतात. असे बरीच मंडळी आहेत जे आपल्या Konkan संस्कृती परिवारातले आहेत आणि आत्ता ते माझ्याशी कनेक्टेड आहेत. आपला अक्षय भुवड आहे, अजून बरीच मंडळी आहेत. आता <laughs> नावं घेतली तर बरंच लांबलचक लिस्ट होईल, पण सगळ्यांचं thank you जे जे विचारपूस करत असतात नेहमी माझी. परत एकदा पावसाने हजेरी लावली आहे आणि बघा शेतीच्या इकडे कामाला जोर धरला. इकडे बघा दाढ काढली जाते. आमच्या इकडे ना भाताची रोपं काढतात, त्याला काय म्हणतात ना रे, दाढ काढणं नाही, दाढ काढणं.
हा, दाढ काढणं.
हे बघा, इकडे बैल धरलेत, इथून दिसणार नाहीत. हां, पर्याच्या बाजूला असणारी शेतं किंवा नदीच्या व्हाळाच्या बाजूला असणाऱ्या शेतांकडे लावणी झटपट होते ना.
हा, झटपट होते.
आमच्या इकडे कसं डोंगरात काही घरं आहेत, मग डोंगरात असलेली शेती आहे ना तिकडे पाणी मुबलक प्रमाणात मिळत नाही. हे उपसून तरी शेती लावता येते. बघा हे मस्तपैकी नदी आहे छोटीशी, ह्या व्हाळात किरव्याला येतात.
हिरव्याला यायला आलाय त्या व्हायला येतात ना.
बरं बरं. पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, तेवढा जोरात पडत नाहीये. पण बघा इकडे ना आमच्या इकडे मागजनला जाताना सरण गावाच्याच हद्दीमध्ये हे बघा सुतारांचंच घर आहे ना.
हो.
इकडे मस्तपैकी लाकडी तुम्हाला सगळ्या म्हणतात ना गोष्टी मिळून जातील. खूप सुंदर बनवतात सागाच्या लाकडापासून किंवा इतर कोकणातल्या मिळणाऱ्या झाडांच्या लाकडापासून. आपल्याला देखील बाईला काहीतरी बनवून घ्यायचं इथून. पांगुळ गाडा काय म्हणतात त्याला, बाबा गाडी, जुना पांगुळ गाडा रे, ते ढकलायचं ना ती तीन ह्याच्यावर, ते विहाला बनवून घ्यायचं इथून.
जुना जुना बैलगाड. ही आहे.
काय भारी वातावरण झालंय, मस्त. इकडे बघा, ही शेवंतीची फुलं आहेत. हे बघा वरती शेवंतीची फुलं आहेत. या झाडाजवळ आल्याच्या नंतर एक वेगळा सुगंध आहे. आता सगळीच उमळली आहेत पावसामुळे, पण किती बहर आलाय बघा, सगळं झाड भरून गेलंय. जास्त पावसामुळे ते उमळतात, पण छान फुलं आहेत, अप्रतिम सुगंध देखील अप्रतिम. परत आता बऱ्याच दिवसांनी भिजावंसं वाटतंय. कसं आहे, कुठे सध्या धबधब्यावर गेलो नाही. चिपळूणला जाऊन आल्याच्या नंतर महाबळेश्वरला गेलो आहे तेवढंच. म्हणजे आपण 3 धबधबे केले. उक्षीला देखील जायचं होतं, रानपाट उक्षीला, पण म्हटलं थोडंसं सातत्याने भिजत आलो इकडे तिकडे, त्याच्यामुळे गेलो नाही. त्याच्यामुळे म्हटलं डेली ब्लॉग बनवूया, गावाकडच्या अशा सुंदर वातावरणातले ब्लॉग बनवूया आणि तुम्हाला देखील घर बसल्या Konkan दाखवूया. चला, मधूनच असा ढगाच्या मधून सूर्यप्रकाश आलाय खाली, भारी सीन आहे बघा. दगडाच्या बाजूला असायचे चिकन माती म्हणायचे त्यांना.
हा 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 चिकण माती त्याच्यापासून गणपती बनवले. आणि आता नंतर आम्ही शाडू मातीचे चालू केले.
बरोबर. पीओपी आणि शाडू मातीच्या दोन्ही मूर्त्या तुमच्याकडे आहेत.
दोन्ही दोन्ही हो, 2 महिने लागतील.
2 महिने लागतात म्हणजे गणपती बाप्पाच्या 8 दिवस अगोदरपर्यंत काम चालणार आहे.
हो, आज 8 दिवस अगोदर काम चालणार.
साधारण किती मूर्ती असते तुमच्याकडे आणि किती गावांच्या मूर्त्या तुमच्याकडे असतात?
जवळजवळ आमच्याकडे 550 मूर्ती आहेत.
हा, आणि किती गाव तुमच्याकडे आहेत?
तरी पण भरपूर आजूबाजूचे सर्वच गाव आहेत आमचे.
म्हणजे पंचक्रोशीतले सगळेच मंडळी तुमच्याकडे.
हां, पंचगत सर्वच आमच्या.
कसं आहे, साहेबांना मूर्त्या रंगवायच्या आहेत आणि मी नुसतं मूर्ती बघायला आलोय, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या कामात व्यत्यय नको म्हणून म्हटलं थोड्याशा गप्पा मारूया. पण पूर्वीच्या काळात गणेशोत्सव आहे ना खरंच खूप वेगळ्या पद्धतीने साजरा व्हायचा.
हा, हो.
वाडवडील जेव्हा यायचे तेव्हा असं म्हणतात ना, अखंड वाडी यायची, गावकर यायचे आणि त्यावेळी डोक्याने घरापर्यंत गणपती न्यायचे.
वाडी हो. हा, डोक्याने घरात वाहने नव्हती.
त्यावेळी वाहनं नव्हती. हा मधली नदी आहे त्याच्यावरती छातीभर पाण्यातून छातीभर जोरात म्हणतात ना वेगाच्या प्रवाहाने पाण्याच्या त्या काळची माणसं न्यायची आणि त्या ताकदीची माणसं देखील होती.
हो, होती.
आता आम्ही ह्या गणपती मूर्ती घेतली जरी तरी डोकं आमचं असं तसं होतं, म्हणजे हा फरक देखील. आणि खूप साध्या पद्धतीने त्या काळातला गणेश उत्सव कोकणात साजरा व्हायचा आणि आता देखील त्याच पद्धतीने होतो. फार असा काही बदल झालाय मला असं वाटत नाही, कारण फक्त बदलले ते फक्त डेकोरेशनची पद्धत, पण साजरा करण्याची पद्धत आज सगळ्यात कोकणातली बदलली नाहीये, हा तसंच आहे.
झालं झालं. पद्धत बदलली नाही, आहे तसंच आहे. आता जसे पहिले हौशी होते कलाकार तसेच आता पण आहेत.
हा म्हणजे कसं नाच होतात, टिपऱ्यांचे नाच होतात, सगळीकडे म्हणतात ना असं गोडधोड असं वाटतं आणि भारी प्रसन्न वातावरण असतं.
हो हो. नाच होता आता तसंच आहेत सर्व.
त्या प्रसन्न वातावरणाची वाट तुम्ही आम्ही सगळेच बघतोय. इथे आल्याच्या नंतर त्या वातावरणाचं म्हणतात ना, मला बघा अंगावर शहारे आले. त्या वातावरण मी वर्णन करताना मला एकदम म्हणतात ना, मी व्हिज्युअलाइज करतोय तेव्हा मला भारी वाटतंय. सो नक्कीच उत्सुकता आहे गणेश उत्सवाची सगळ्यांना, कोकणातल्या गणेश उत्सवाची. सगळीकडेच मोठ्या मोठ्या पद्धतीने शहरात होतातच, कोकणात एक वेगळ्या पद्धतीने होतात. भेटून छान वाटलं, चालू द्या तुमचं काम. गणपती बाप्पाच्या कार्यशाळेत आलो होतो. इकडे काम तर चालूच आहे, पण इकडे बघा प्रचंड पावसाने आगमन केलंय. म्हणजे आता आम्ही घरी कसे जाऊ असा विचार पडलाय, पण भारी जबरदस्त पाऊस आलाय. मंडळी छान.
दादा 3 वडापाव द्या मस्त गरमागरम. बघा हा पक्षी पण आलाय, तुला पण वडापाव हवाय? अरे पदा दादा ओळखीचा वाटतं. अरे बापरे, इकडे खाली गेलाय. अरे बापरे, पदा दादाला वडापाव मागायला बघा आलाय. अरे वा, पदादाकडे उडी मारायचा. तुझा मित्र आहे वाटतं पदादादा, आहे ना? <laughs> भारी. हा बघा हा पक्षी परत आलाय. पदादादाने त्याला उडवून लावला, पण हा बघा बिंदास येतोय. एवढी माणसं बसलेली आहेत. आणि हा बघा जबरदस्त. बघा गरमागरम वडापाव आलाय, आपण तो खाऊया. या वडापाव खायला या. पावसाने देखील हजेरी लावली. भारी, बऱ्याच दिवसाने खाल्ला पण टेस्ट सारखीच मस्त. तर मंडळी फायनली आपण आता घरी आलो आहोत. माखजनवरून श्री गणपती बाप्पाच्या मूर्त्या आणि मग वडापाव, गरमागरम वडापाव खाऊन आलोय. आता डेकर आलाय मस्तपैकी, चालत जाऊन चालत आलोय. सो मस्त रिफ्रेशिंग वाटलं आणि मस्तपैकी पाऊस येऊन जाऊन होता, त्याच्यामुळे मजा आली. सो मंडळी आजचा हा डेली ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि गणपती बाप्पाचा कारखाना कसा वाटला आणि ऑल ओव्हर ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून आवर्जून कळवा. भरभरून कमेंट करा. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा Konkan आपलंच असा.